माझं नाव राजेंद्र बापू बोरकर. मी राहणार सुद्धागुडम, पोस्ट मोरपल्ली, तहसील अहेरी, जिल्हा गडचिरोली येथील रहिवासी असून माझ्या वडील नामे बापू विस्तारी बोरकर 8/3/1996 रोजी नक्षलांनी पोलीस खबरे असल्याच्या कारणावरून ठार मारले आहेत. आज
आतापर्यंत शासन 1996मध्ये तुमच्या पप्पाले मारले, पण आतापर्यंत शासन तुम्हाला काही दिले का?
आम्हाला शासन जेव्हा नक्षलांनी ठार मारले तेव्हा 50,000 रुपये मिळाले फक्त. आणि आजपर्यंत आम्ही शासनाकडे पाठपुरावा केलो तरी 2018मध्ये शासन GR मंजूर झाला. शासन सेवेत थेट नियुक्ती एका व्यक्तीस शासन सेवेत घेण्याकरिता असं GR मंजूर झाला. तरी 18पासून आम्ही वारंवार कलेक्टर साहेबांना अर्ज देतच आहोत. आजपर्यंत आम्हाला कोणत्याही शासकीय सेवेत नियुक्ती केले नाही.
हा काय आहे?
हा आमचं प्रमाणपत्र आहे, शासन हे SP साहेब दिलेलं प्रमाणपत्र आहे.
पण आता किती वर्ष झाले आहे तुम्हाला हे SP office, collector office, SP office, collector office?
असं 28 वर्ष होत.
28 वर्ष झाले आहे.
28 वर्षापासून मी फिरतच आहे.
पण आतापर्यंत शासन तुम्हाला ना नोकरी दिली ना काही शासनाकडून लाभ नाही मिळाला.
नाही मिळाला काही.
तर जे नक्सलसाठी म्हणजे पोलीससाठी खबरे म्हणून काम करते यांना का संदेश देणार तुम्ही?
मी एकच संदेश देतो की आमचे वडील जसं पोलीस कबऱ्या होते, त्यांना ठार मारले आणि आम्ही वारंवार भटकतच आहोत. तसं त्यांना पण मी संदेश देतो की त्यांनी असं खबऱ्या देऊ नये आणि पोलीस प्रशासनाला कोणत्याही खबरी देऊ नये आणि आमच्यासारखा भटकू नये, असा माझा विनंती आहे.
आणि खबरे जेव्हा देईल तर तुमच्या जसा हालत आहे, 28 वर्षेपासून तुम्ही स्ट्रगल करत आहात, हेच स्थिती त्यांच्या येऊ शकते.
हो, येऊ शकतो.